काय गोळ्यावाल्याला उचलून आणलं? हा बर्फ कशाला खेळायला? थांब थांब थांब. शंतनू इकडे का तिथे?
पुढं
यांना बर्फ द्या बरं.
मला बी सारे बी तो अंगा फेकत, तू मा अंगा फेक.
अंगात टाकायचा अंगात. हा
मला थंडी वाजती.
थंडी वाजती मग कशाला बर्फ घेतोय? घे,
नका देऊ, जाऊ द्या. कितीला?
नंतर लागल्या उद्या. तिथे तुला घ्यायची का? हा बरं, या पोरीला द्या एक. तुला घ्यायची रे? हा नाही का?
हा का नाही?
काही समजा ना.
काय मला एवढं उन्हात आणायचं
नाही का? काय थांब थांब, असं नाही असं नाही, असं अंगात टाकायचं. थांब, अंगात टाकू पुन्हा एकदा. थांब ना, मग थंड थंड वाटेल ना. थंड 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 वाटेल. थांब मग पकड. माझे हात एकदम असे थंड झाले माहिती का? हा काय गोळा बनवला ना, केवढ्याचा हा?
10 रुपये.
बस
अरे
घे दरा. कोणाला खायचा गोळा? तुला दर टाकला का? दर ये खाय तू दर. पॅक पकड, पॅक पकड. हे मी इथं ठेवू का मग? या बाई इथं ठेव तुम्ही, इथं बसून खा तुम्ही. कोणी? हा थांब, घेऊ परत.
तुला कोणता कलर टाक?
तुला कलर कोणता घ्यायचा? मँगो. मँगो दे, त्याचा मँगो फेवरेट आहे. देईल देईल, थांब जरा. काय काय काला खट्टा का?
काळा खट्टा.
वाव, किती भारी दिसते तो गोळा.
नाही बनणार बर्फ, त्याला जास्ती लागत.
घेतला का? हा थांब, इथं बर्फ पडेल.
बनत नाही ते.
हा बर्फ सावड्याच्या अंगात टाकी तुम्ही. थांब सावड्याच्या. हा काय रे?
आम्ही आणलं त्याला पाहतो. पप्पा पप्पा
कोणाला? थांब, या अंगात टाकू. थांब, इकडे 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 थांब. घे घे जाय. काय झालं तुला? चिटकला का? थांब थांब थांब, काढतो. थांब काढतो. बस सावलीत आता, चल जाय सावलीत बस आता. तिथं बस, मी आणतो बर्फ. तिथं बस. मग तिथं ठेव ना, तिथं ठेव. अरे ये पाय सांडला, कपडे झाले खराब. आता मम्मीले मारल तुला.
लागला खायला ते पण.
चल आई खातो. हा पहिले गोळा खाऊन घ्या तुम्ही, नंतर बर्फ. बर्फ द्या हो यांना खेळायला. घे अंगात टाक त्याच्या. द्या अजून थोडा, बस द्या, बस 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 बस. ओके, तुम्हाला पैसे दिले का?
10 दिले.
10 दिले. किती द्यायचे राहिले?
अजून नाही, 20 दिले, 10 द्यायची.
10 द्यायचे बाकी राहिले ना. ए पडले. घे घे घे. मला थंडी वाजत नको. ए बाबू, माझ्या अंगात टाकलं सायनी. शांतून 10 रुपये दे.
पप्पा मी दिले होते.
ए बाबू, दीदीने माझ्या अंगात टाकला. थांब, तुला धरीतच मी आता. बर्फ द्या अजून आम्हाला. एवढ्यांच्या अंगात बर्फ टाकतो आता मी. थंड थंड. बस थांबतो, ये इकडं. माऊली इकडे इकडे लवकर. तुला काय बर्फ देऊ? ए बाबू, अरे माझ्या अंगात टाकला. नाही नाही, तुम्हाला नाही. बस बस थांब. अरे अरे लय अवघड झालं. थांब, मला माझ्या अंगात टाकलं तुम्ही बर्फ. बाबू किती बर्फ पडला बा. बस बस, वाचली.